आता आपण सोडवणार आहोत दोन हजार तेवीस साली झालेल्या एक्सलंट ऑलिम्पियाड परीक्षेची इयत्ता पहिली मराठी माध्यमाची प्रश्नपत्रिका. विभाग दोन गणित. या विभागात एकूण पस्तीस प्रश्न विचारले जातील, त्यासाठी सत्तर गुण देण्यात येतील. प्रश्न सोळा, एकोणचाळीस या संख्येच्या आधीची संख्या अंकात कशी लिहाल? एकोणचाळीसच्या आधी येणारी संख्या आहे अडतीस आणि उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. प्रश्न सतरा, पुढीलपैकी कोणत्या चित्रात अनेक वस्तू आहेत? पर्याय क्रमांक एक, तीन आणि चार मध्ये एक वस्तू दिसत आहे, मात्र पर्याय दोन मध्ये अनेक वस्तू आहेत. अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन. प्रश्न अठरा, श्रीकांत जवळ पन्नास रुपये होते, त्याने दहा रुपयांचा पेन व पंचवीस रुपयांची वही विकत आणली, तर श्रीकांतकडे किती रुपये शिल्लक राहिले? सर्वात आधी श्रीकांतने किती रुपये खर्च केले हे आपण पाहूयात. तर दहा रुपयाचा पेन आणि पंचवीस रुपयांची वही म्हणजे दहा अधिक पंचवीस बरोबर पस्तीस रुपये त्याने खर्च केले. आता हे पस्तीस रुपये असलेल्या पन्नास रुपयांमधून आपल्याला वजा करायचे आहेत. उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, पंधरा रुपये. प्रश्न एकोणीस, सोबतच्या घड्याळात किती वाजले आहेत? यामध्ये मिनिट काटा हा बारावर आहे आणि जेव्हा मिनिट काटा बारावर असतो त्यानंतर तास काटा ज्या अंकावर असतो तितके घड्याळमध्ये वाजलेले असतात. तर उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, चार. प्रश्न वीस, खालील पर्यायातील चुकीची जोडी शोधा. पर्याय क्रमांक एक, बे चोक दहा हा चुकीचा पर्याय आहे कारण बे चोक आठ होतात. उत्तर आहे पर्याय क्रमांक एक. प्रश्न एकवीस, परवा बुधवार होता तर उद्या कोणता वार असेल? परवा बुधवार होता म्हणजेच काल असेल गुरुवार, म्हणजेच आज आहे शुक्रवार. शुक्रवार नंतर येणारा वार आहे शनिवार, याचाच अर्थ उद्या शनिवार असेल. उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, शनिवार. प्रश्न बावीस, तीन अधिक टिंबटिंब बरोबर आठ. सोबतच्या उदाहरणात रिकाम्या चौकटीत कोणती संख्या येईल? यामध्ये बघा तीन आणि संख्या बरोबर आठ येत आहे, तर याचाच अर्थ जर आठ मधून आपण तीन वजा केले तर चौकटीत असणारी संख्या आपल्याला मिळणार आहे. तर आठ वजा तीन बरोबर पाच. उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, पाच. प्रश्न तेवीस, एक ते पंचवीस पर्यंतच्या संख्यांमध्ये एक हा अंक एकूण किती वेळा येतो? तर एक अंक येणाऱ्या संख्या कोणकोणत्या ते पाहूयात.
एक, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणावीस आणि एकवीस. तर एकूण या बारा संख्या आहेत. मात्र यामध्ये अकरा ही जी संख्या आहे यामध्ये एक हा अंक दोन वेळा आलेला आहे, म्हणजेच बारा अधिक एक बरोबर तेरा. तर उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक तीन, तेरा. प्रश्न चोवीस, खालीलपैकी कोणती वस्तू घरंगडते ते पर्यायातून शोधा. मोबाईल, कंपास पेटी, पुस्तक आणि चेंडू. तर यामध्ये वक्र पृष्ठभाग असणाऱ्या वस्तू ज्या असतात त्या घरंगडतात आणि सपाट पृष्ठभाग असणाऱ्या वस्तू घसरतात. उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, चेंडू. प्रश्न पंचवीस, खालीलपैकी कोणत्या संख्येतील अंकांची बेरीज सर्वात कमी येईल? पहिली संख्या आहे पंच्याण्णव, नऊ अधिक पाच बरोबर चौदा. दुसरी संख्या आहे अठरा, एक अधिक आठ बरोबर नऊ. सदतीस, तीन अधिक सात बरोबर दहा आणि साठ, सहा अधिक शून्य बरोबर सहा. सर्वात कमी बेरीज आहे पर्याय क्रमांक चार, साठ. प्रश्न सव्वीस, सौर वर्षात एकूण किती महिने असतात? उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, बारा. प्रश्न सत्तावीस, त्रेचाळीस रुपयांमध्ये पाच रुपयांच्या जास्तीत जास्त किती नोटा येतील? अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, आठ. प्रश्न एकोणतीस, गणिती क्रियेचा खालीलपैकी योग्य पर्याय कोणता आहे? सत्तर अधिक सात बरोबर सातशे सात हा चुकीचा पर्याय आहे. उत्तर असलं पाहिजे सत्याहत्तर. दुसरा पर्याय आहे पंचवीस वजा तेरा बरोबर अडतीस, हा देखील चुकीचा पर्याय आहे. उत्तर असायला हवं बारा. पर्याय क्रमांक तीन, शेहेचाळीस वजा सतरा बरोबर एकोणतीस हा बरोबर पर्याय आहे. एकोणचाळीस अधिक एकतीस बरोबर साठ, उत्तर असलं पाहिजे सत्तर, हा देखील चुकीचा पर्याय आहे. आपलं अचूक उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक तीन. प्रश्न तीस, खालीलपैकी कोणत्या पर्यायातील संख्या चढत्या क्रमाने मांडलेल्या आहेत? चार, चोवीस, चौदा हा चुकीचा पर्याय आहे. दुसरा पर्याय आहे तेरा, सतरा, पंचवीस या चढत्या क्रमाने मांडलेल्या आहेत, म्हणून उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन. प्रश्न एकतीस, सर्वात मोठ्या दोन अंकी संख्येत एक मिळवल्यास उत्तर किती येईल? सर्वात मोठी दोन अंकी संख्या आहे नव्याण्णव, त्यामध्ये जर आपण एक मिळवला तर उत्तर येणार आहे शंभर. पहिला पर्याय आहे शंभर एकक म्हणजे शंभर. पर्याय क्रमांक दोन आहे दहा दशक म्हणजे देखील शंभर. पर्याय तीन आहे एक शतक म्हणजे देखील शंभर. आपले उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक चार, सर्व पर्याय बरोबर.
प्रश्न बत्तीस, खालीलपैकी कोणत्या संख्येचा एकक स्थानचा अंक सर्वात लहान आहे? पहिल्या पर्यायातील एकक स्थानचा अंक आहे आठ, दुसऱ्या पर्यायात आहे एक, तिसऱ्या पर्यायात आहे नऊ आणि चौथ्या पर्यायामध्ये आहे सहा. उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, ज्यामध्ये एक हा अंक एकक स्थानी आहे. प्रश्न तेहतीस, सोबतच्या वजाबाकीच्या उदाहरणात फुलाच्या जागी समान अंक आहे तर तो अंक कोणता? पहिला पर्याय आहे आठ. जर चौदा मधून आठ वजा केले तर सहा उत्तर येतं, हे समान अंक नाहीयेत. दुसरा पर्याय आहे सहा, सहा वजा केल्यास आठ उत्तर येते, एक वजा केल्यास तीन हा अंक येतो. चौथा पर्याय आहे सात, चौदा मधून सात वजा केल्यास सात उत्तर येत आहे, म्हणजे दोन्ही ठिकाणचे अंक हे समान आहेत. उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, सात. प्रश्न चौतीस, खालील संख्यात पन्नास पेक्षा मोठ्या किती संख्या आहेत? त्या संख्या आहेत शहात्तर, सत्तावन्न, चौऱ्याऐंशी, बहात्तर आणि सत्त्याण्णव. एकूण पाच संख्या पन्नास पेक्षा मोठ्या आहेत. उत्तर आहे पर्याय क्रमांक एक. प्रश्न पस्तीस, शून्य व चार हे अंक एक एकदाच वापरून दोन अंकी किती संख्या तयार होतील? जर शून्य आणि चार केले तर चार ही एक अंकी संख्या होते. चार आणि शून्य हा जर अंक घेतला तर चाळीस ही संख्या तयार होते, जी दोन अंकी आहे, म्हणजे फक्त एकच संख्या तयार होते. उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन. प्रश्न छत्तीस, सोबतच्या आकृतीचे नाव पर्यायातून शोधा. उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, आयत. प्रश्न सदतीस, मायाजवळ सोळा मणी होते, नेहाने तिला आणखी बारा मणी दिले, तर मायाजवळ एकूण किती मणी झाले? यामध्ये आपल्याला सोळा अधिक बारा करायचे आहेत. उत्तर येत आहे अठ्ठावीस, पर्याय क्रमांक चार. प्रश्न अडतीस, खालीलपैकी कोणता पदार्थ किलोग्रॅममध्ये मोजतात? साखर किलोग्रॅममध्ये मोजतात, पाणी लिटरमध्ये मोजतात, डिझेल लिटरमध्ये मोजतात आणि साबुदाणा किलोग्रॅममध्ये मोजतात. तर याचाच अर्थ साखर आणि साबुदाणा. तर फक्त पर्याय अ आणि ड योग्य. उत्तर आहे पर्याय क्रमांक चार. प्रश्न एकोणचाळीस, क्ष अधिक क्ष अधिक क्ष अधिक क्ष बरोबर सोळा, म्हणजेच एकूण चार क्ष यांची जर बेरीज केली तर उत्तर येत आहे सोळा. तर क्ष ची किंमत किती? तर चार क्ष म्हणजेच चार वेळा जर आपण चार हा अंक घेतला तर उत्तर येत आहे सोळा. उत्तर आहे पर्याय क्रमांक एक. प्रश्न चाळीस, पुढील पैकी कोणत्या पर्यायात आडव्या रेषा आहेत?
अ पर्यायातील रेषा ज्या आहेत त्या तिरक्या रेषा आहेत, ब पर्यायातील रेषा आहेत उभ्या आणि क पर्यायातील रेषा आहेत आडव्या. उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, फक्त क योग्य. प्रश्न एक्केचाळीस, खालील पर्यायात एकूण किती जोड्या चुकीच्या आहेत? अ त्रेसष्ट ही चुकीची जोडी आहे, येथे सहा वर तीन हा असायला हवा. ब आहे सदतीस म्हणजेच तीनावर सात हा बरोबर पर्याय आहे. क आहे एकोणसाठ म्हणजे पाचावर नऊ हा चुकीचा पर्याय आहे. ड आहे शंभर म्हणजेच एकावर दोन शून्य हा देखील चुकीचा पर्याय आहे. तर अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, तीन जोड्या एकूण चुकीच्या आहेत. प्रश्न बेचाळीस, सोबतच्या चित्रातील नोट किती रुपयांची आहे? उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, पन्नास. प्रश्न त्रेचाळीस, खालीलपैकी सर्वात आखूड पेन्सिल कोणती? उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन. प्रश्न चौवेचाळीस व पंचेचाळीस साठी सूचना, खालील चित्ररूप माहितीचे निरीक्षण करून प्रश्नांची उत्तरे पर्यायातून शोधा. प्रश्न चौवेचाळीस, कोणता खेळ सर्वात जास्त मुलांना आवडतो? यामध्ये बघा, लंगडी खेळणाऱ्या मुलांची संख्या आहे सात, कॅरम खेळणाऱ्या मुलांची संख्या आहे सहा, कबड्डी खेळणाऱ्यांची संख्या आहे नऊ आणि खो खो खेळणाऱ्यांची आहे चार. तर सर्वात जास्त खेळ हा कबड्डी खेळला जातो. उत्तर आहे पर्याय क्रमांक चार. प्रश्न पंचेचाळीस, लंगडी हा खेळ आवडणाऱ्या मुलांची संख्या खो खो हा खेळ आवडणाऱ्या मुलांच्या संख्येपेक्षा कितीने जास्त आहे? लंगडी खेळणाऱ्या मुलांची संख्या आहे सात आणि खो खो खेळणाऱ्यांची आहे चार. तर सात वजा चार बरोबर उत्तर येत आहे तीन. अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, तीन ने जास्त आहे. प्रश्न शेहेचाळीस, रिकाम्या जागी कोणती संख्या येईल ते पर्यायातून शोधा. पहिली संख्या आहे ब्याऐंशी, दुसरी आहे एक्क्याऐंशी, तिसरी संख्या आपल्याला ओळखायची आहे, चौथी आहे एकोणऐंशी आणि पाचवी आहे अठ्ठ्याहत्तर. तर यामध्ये संख्या ज्या आहेत त्या उलट्या क्रमाने लिहिलेल्या आहेत. तर एक्क्याऐंशीच्या आधीची संख्या येईल ऐंशी. अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. प्रश्न सत्तेचाळीस, सोबतचे चित्र पहा. चित्रातील वस्तूचा पृष्ठभाग कसा असतो ते पर्यायातून शोधा. आपल्याला मेणबत्ती दिलेली आहे आणि मेणबत्तीचा पृष्ठभाग असतो वक्र. अचूक उत्तर आहे दोन. प्रश्न अठ्ठेचाळीस, खालील पर्यायातील बरोबर जोडी ओळखा. सात दशक बरोबर सात ही चुकीची जोडी आहे. सात दशक म्हणजे सत्तर. नऊ एकक बरोबर नव्वद ही देखील चुकीची आहे. नऊ एकक म्हणजे नऊ. तिसरा पर्याय आहे चार दशक पाच एकक म्हणजेच पंचेचाळीस, ही देखील चुकीची जोडी आहे. पाचवा पर्याय आहे एक शतक बरोबर शंभर, हा आपला बरोबर पर्याय आहे पर्याय क्रमांक चार.
प्रश्न एकोणपन्नास, पुढीलपैकी कोणत्या संख्येची मांडणी चुकीची आहे? पर्याय एक पंच्याहत्तर बरोबर सात अधिक पन्नास ही चुकीची मांडणी आहे. येथे सत्तर अधिक पाच असायला हवे. उत्तर आहे पर्याय क्रमांक एक. प्रश्न पन्नास, खालीलपैकी कोणत्या उदाहरणाचे सर्वात कमी उत्तर येईल? पर्याय क्रमांक एक सोळा अधिक एकाहत्तर बरोबर सत्याऐंशी, अठ्ठ्याण्णव वजा बेचाळीस बरोबर छप्पन्न, सत्तावीस अधिक बत्तीस बरोबर एकोणसाठ, त्र्याहत्तर वजा दहा बरोबर त्रेसष्ट. तर यामध्ये सर्वात कमी उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन. पुढील भागामध्ये आपण सोडवणार आहोत विभाग तीन बुद्धिमत्ता चाचणी. विभाग एक सामान्य ज्ञान या विषयाच्या प्रश्नांचे सोल्युशनचा व्हिडिओ देखील चॅनलवर अपलोड करण्यात आलेला आहे. येणाऱ्या लिंकवर क्लिक करून आपण तो देखील पाहू शकतो. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. विद्यार्थ्यांचे काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहू शकतात. सर्व व्हिडिओ आपल्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचावे म्हणून चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.